आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन कोल्हापुरातील महात्मा गांधी मैदान दुरुस्तीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनोखे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नोटा उदळात अनोखे आंदोलन कोल्हापुरातील महात्मा गांधी मैदान दुरुस्तीचा निधी गेला कुठं असा सवाल शिवसेना उद्धव ठाकरे गटानं आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावर केले आरोप गांधी मैदानात प्रतिकात्मक स्वरूपात उदळलेल्या पाच कोटी रुपयांच्या नोटा कोल्हापुरातील सर्वात मोठे मैदान पावसामुळं आणि सांड पाण्यामुळे बनतय तळ शहरातलं ऐतिहासिक मैदान म्हणून गांधी मैदान प्रसिद्धीच आहे गेली कित्येक वर्ष झाले गांधी मैदानाची दुरावस्था आहे जे कोणी लोकप्रतिनिधी येतात वल्गना करतात निघून जातात अगदी अशाच प्रकारे कोल्हापूर शहराचे सध्याचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून पाच कोटी निधीची घोषणा झाली होती निधी इथं किती आला माहिती नाही आणि पाच कोटी रुपये कुठे गेले म्हणजे गांधी मैदानाच्या विकासाच्या नावाखाली लोकप्रतिनिधी पुन्हा मलई खायला शिकलेत का म्हणजे त्यांचा मूळ गुण पुन्हा शरीरातून उद्भवला उद असा आज आपण निदर्शनास दिसत गांधी मैदानाच्या आंदोलनाच्या संदर्भात हा पहिला टप्पा आहे जोपर्यंत पाच कोटी निधीच काम आम्हाला दाखवत नाहीत आणि इथून पुढे गांधी मैदान जोपर्यंत करंट रिपेरी होत नाही मूळ अवस्थेमध्ये तोपर्यंत आमचं आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून चालू राहील आणि शिवसेनेच्या वतीनं मलई खाणारा राजेश क्षीरसागर यांचा आम्ही आज इथं धिक्कार करण्यासाठी उपस्थित झालो सनेज के संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार